मी प्रमोद भगत, इथे मी स्थानिक लोकप्रतिनिधी आहे. हे मैदानात जे काम सुरू आहे, हे रस्त्याचं काम कुठल्या तरी गावासाठी चाललेलं आहे असं आम्ही ऐकलेलं आहे. पण जो समोर गाव आहे त्या गावात जाण्यासाठी दोन रस्ते आहेत. ह्या रस्त्याची आम्हाला कुठल्या प्रकारची गरज नाही. तर हा रस्ता हा क्रिकेटच्या मैदानातून चाललेला आहे आणि क्रिकेटचा मैदान हळूहळू छोटा होत चाललेला आहे. तर हा रस्ता इथं होऊ नये म्हणून आमचा तीव्र विरोध आहे. कारण त्याचं कारण आहे, कारण हा रस्ता सुरू जर झाला तर इथं येणाऱ्या जाणाऱ्या महिला किंवा शाळेत जाणारी मुलं यांना ते क्रिकेट खेळताना बॉल, फुटबॉल वगैरे लागतील तर त्याची जिम्मेदारी कोण घेणार? त्याच्यामुळे आम्हाला ह्या रस्त्यासाठी हा विरोध आहे आणि ग्राउंडमध्ये हा रस्ता होऊ नये म्हणून आमचा तीव्र विरोध आहे आणि आम्ही आंदोलन करणार आहे.
पनवेल शहरातील नवीन पनवेल आदई सर्कल येथील स्वर्गीय राजीव गांधी मैदानावरील चालू असलेल्या रस्त्याचे खोदकाम त्वरित थांबवण्याबाबत तसेच मैदानावरील झाडे तोडू नये म्हणून ओम साई कला क्रीडा व सांस्कृतिक मंडळ तसेच भगतवाडी ग्रामस्थ यांनी वारंवार पनवेल महानगरपालिका, सिडको व वन विभाग यास मागणीचे अर्ज देऊन त्यांना जागे करण्याचे प्रयत्न केले, परंतु यावर दुर्लक्ष करत पालिकेने व सिडकोने खोदकामाचा घाट घातला. दिनांक 2 मार्च 2025 रोजी नवीन पनवेल येथील ओमसाई कला क्रीडा व सांस्कृतिक मंडळ, खेळप्रेमी तसेच सामाजिक राजकीय क्षेत्रातील मंडळी यांनी सदर नवीन होत असलेल्या रस्त्याच्या विरोधात तीव्र निषेध करत संताप व्यक्त करण्यात आला. तरुण मुले या ठिकाणी मैदानी खेळ खेळण्यासाठी येतात, तसेच वयोवृद्ध नागरिकांना विरंगुळा म्हणून ते या मैदानात फिरण्यासाठी येतात. आणि मुख्य म्हणजे मैदानी खेळांना पालिकेने प्रोत्साहन देणे आवश्यक असून ते खेळाडूंना निराश करण्याचे काम महापालिका करत आहे. तसेच महानगरपालिकेने रीतसर खेळण्यासाठी राजीव गांधी मैदान आरक्षित केल्याचे फलक लावण्यात आलेले असून देखील रस्त्याचे खोदकाम चालू करण्यात आले आहे. हा रस्ता सुरू करण्याचे मुख्य हेतू नक्की काय? या रस्त्याचा आम्हा ग्रामस्थांना कोणताच फायदा नसून आम्हाला गाववासियांसाठी दोन रस्ते आहेत, आम्हाला याची आवश्यकता नाही, असे यावेळी त्यांनी म्हटले आहे. खेळप्रेमी 40+ या ग्राउंडवर सतत स्वतःचे श्रमदान करत काम करून या मैदानाला गेले 20 वर्ष स्वच्छ करत आहेत. या रस्त्यासाठी आक्षेप घेत ओमसाई कला क्रीडा व सांस्कृतिक मंडळ तसेच भगतवाडी ग्रामस्थ यांनी आक्रमक पवित्रा घेणार असल्याचे पनवेल वार्ता वेब न्यूज वाहिनीशी बोलताना सांगितले. यावेळी ॲडव्होकेट राजेश ठाकूर, डॉक्टर कुमार सुधाकर शिंदे, रिपाईचे दिनेश जाधव, सामाजिक कार्यकर्ते प्रमोद भगत, स्वप्नील भुजंग व अन्य खेळाडूप्रेमी मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते. झोपेचे सोंग घेतलेल्या पनवेल महानगरपालिकेला कोणाशीही घेणे देणे नसल्याचे यावरून स्पष्ट होत आहे.
आम्ही सगळे नवीन पनवेल आणि पनवेलच्या आजूबाजूच्या गावातली मुलं आहोत. आम्ही सगळे, आम्ही रोज सकाळी या ग्राउंडवर मागची 20 वर्ष या ग्राउंडवर सकाळी एक्सरसाइज करत असतो. कोण क्रिकेट, कोण फुटबॉल, कोण वेगळ्या प्रकारच्या ऍक्टिव्हिटी करत असतात. हा ग्राउंड आमच्याकडे खेळण्याचा होता, पण मागच्या एक वर्षापासून या ग्राउंडचे दोन भाग झाले. एक भाग गेला वेंगसरकर अकॅडमीला असं आम्हाला समजलं. आम्ही शांत बसलो कारण का आम्हाला ऍक्टिव्हिटी करायला वेळ होता. परंतु आता असं कळलंय की हा अर्धा राहिलेला भाग आहे, हा संपूर्ण महानगरपालिका मे बी सिडको नावं एकमेकाची घेत आहेत, पण इथून रस्ता चाललेला आहे संपूर्ण. आणि हा ग्राउंड सुद्धा आता संपूर्ण रस्ता चालला, याचा अर्थ हा ग्राउंड सुद्धा खेळासाठी राहणार नाहीये. त्यामुळे आम्हाला तळमळ आहे, कळकळ आहे. आज जर आम्हाला ग्राउंड खेळायला नाही मिळालं तर प्रत्येक वेळा सांगतात तुम्ही शरीरावर प्रेम करा, फिजिकल फिटनेस ठेवा. लोकल नेते सांगतात, आमदार, खासदार, मंत्री सांगतात, मॅरेथॉन भरवतात, पण ज्या ग्राउंडवर आम्ही ऍक्टिव्हिटी करतो ग्राउंडच तुम्ही घशात टाकताय. मग आमची कोणाची काळजी घेणार कोण? लोकप्रतिनिधी घेणार नाहीत, नगरसेवक घेणार नाहीत, सरपंच घेणार नाहीत, कोण घेणार नाहीत. म्हणून आम्हाला इथे गोळा व्हायला लागले. आम्ही संपूर्ण पहा इथं सिनियर, माझ्याबरोबर 62-65 वर्ष सिनियर आहेत, हे रोज असतात, हे यंगस्टर असतात, हे आम्ही दिनेश भाऊ, आम्ही प्रमोद, हे आमचे डॉक्टर कुमार शिंदे, हे आम्ही सगळेजण इथं असतो. पण आमचं कोण ऐकत नाही. इथे झाडं आहेत, त्याला झाडांची पण कटिंग होणार नाही. म्हणजे ना फॉरेस्टवाल्यांचं लक्ष आहे ना सिडकोचं लक्ष आहे, सगळ्यांनी आम्हाला वाऱ्यावर टाकलं. त्यामुळे आम्ही इथं आलोय आणि काम आम्ही थांबवायची विनंती करतोय. आम्ही समजा रस्ते करा, विकास करा, पण आमचे ग्राउंड वाचवावं. आम्ही याच्या आधी I think पत्रव्यवहार महानगरपालिकेला पण केलेला आहे. त्यानंतर स्थानिक आमदारांना पण आम्ही इलेक्शनच्या आधी पण आम्ही स्वतः घरी जाऊन पण भेटलेलो आहोत, सिडकोच्या अधिकाऱ्यांना भेटलो, सगळ्यांना आम्ही सांगितले आहेत.
त्याच्या अगोदर केले.
आम्ही पनवेल इंडियन स्पोर्ट्स अकॅडमी म्हणून आमचा एक ग्रुप आहे, त्या अकॅडमीच्या थ्रू आम्ही मागे 4 वर्षापूर्वी पत्रव्यवहार दिला की ग्राउंड आम्हाला खेळासाठी राहू द्या, परंतु इनवेन सगळे प्रयत्न आता निष्फळ झाले. त्यामुळे आता आम्हाला जमिनीवर उतरायला लागतंय, कामधंदे सोडून आम्हाला या ठिकाणी ॲजिटेशन करावं लागतंय. विनंती आहे सगळ्यांना, सगळे क्रिकेट प्रेमी तुमच्या माध्यमातून सांगा, ग्राउंड वाचवा हो. आज ग्राउंड नसतील तर पुढची पिढी बर्बाद होणार आणि पुढची पिढी आम्हाला दोष देईल, तुम्हाला दोष देईल.
तुमच्या गावाचा काय रोड आहे?
त्यामुळे हा दोष नको असेल तर ग्राउंड वाचवा, आम्हाला मदत करा. आपली ही लोकशाहीला मानणारे लोक आहोत, डेमोक्रेटिक कंट्री आहे. लोकशाही मार्गाने एकच उपाय आहे, जो अण्णा हजारेंनी केलाय तोच आम्ही करणार. आम्ही उपोषणाला बसणार, उपोषणाचा मार्ग आम्ही स्वीकारणार आणि या ठिकाणी उपाशी पोटी इथं बसणार, सगळे क्रिकेट प्रेमी बसणार आणि आमचं ग्राउंड वाचवायला जाणार. नंतर मग आम्हाला उपाशी ठेवा आणि तुम्हाला ग्राउंड करायचं तर करा, पण आंदोलनाचा एकच मार्ग आहे. आम्ही कोणत्या प्रकारे हिंसा करणार नाहीत, वादावादी करणार नाहीत, फक्त उपोषणाचा मार्ग पकडणार आणि ग्राउंड आमचा वाचवायचा आम्ही प्रयत्न करणार. हा आमचा अल्टिमेटम आहे. बसणार मग आमच्या उपोषणाला तुम्ही इथं जेसीबी चालवा आणि काय आमच्यावर अन्याय करायचा तो करा, काय करायचं ते करा.
हो, काय करायचं ते करा. बरोबर बरोबर बरोबर, कारण आम्हाला आता दुसरं काही ग्राउंड राहिलेलं नाहीये.
आमची सर्वांची तयारी ती आहे. का आम्हाला दुसरं काहीच राहिलं नाही हो. आम्ही आता संपूर्ण 50 क्रॉस होऊन 60च्या आसपास गेलो होतो.
50 ग्राउंड आम्ही अजून खेळतोय, हे महत्वाचं आहे.
आम्हाला शरीरावर प्रेम करायचंय, त्यासाठी ग्राउंड ठेवा आम्हाला बस.
पद्धतीने मागचं ग्राउंड, दिलीप वेंगसरकर ग्राउंड ज्या पद्धतीने हिरवगार केलेला आहे, तर त्या महानगरपालिकेने गोरगरिबाचा जो ग्राउंड आहे त्याला धुळखात ठेवलेलं आहे. बघा, दगड आहेत, काय आहेत, अनेक प्रकारची घाण इथे असते. जर त्या पद्धतीत आपण जर सुशोभीकरण करून दिला तर त्यावर जास्त मला वाटतं लक्ष द्यावं महानगरपालिकेने, जेणेकरून हा आणि हा जो क्लीन झालेला आहे ग्राउंड हा आम्ही स्वखर्चाने केलेला आहे.
तो आमच्या स्वखर्चाने आम्ही हा सगळं क्लीन करून घेतो, कोणी काही मदत केलेली नाही, तो आम्ही स्वखर्चाने केलेला आहे.
कचरा आम्ही उचलतो, जेसीबी आम्ही लावतो.
त्यामुळे माझे हात जोडून विनंती आहे, एकदम हात जोडून, महानगरपालिकेला की तुम्ही त्या पद्धतीचं तुम्हाला करता येत नसेल तर ते आहे ते तसं राहू द्या, एवढं बोलतो मी माझं आणि माझं भाषण थांबवतो.
बाकी आम्ही त्याचा मेंटेनन्स करू.
बस.
Bureau report Panvel, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 8652414343.